नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद, लाख लाख वेळा धन्यवाद. Analyser Lokneeti नावानं आम्ही जे चॅनल, जेव्हा मागच्या वर्षी Analyser न्यूजवरती बॉट अटॅक झाला होता आणि अतिशय आणीबाणीची परिस्थिती आलेली होती, चॅनल हॅक झालेलं होतं, बंद पडलेलं होतं आणि अशा वेळी आपल्या हाताशी दुसरं एक चॅनल काहीतरी हक्काचं असलं पाहिजे की जेव्हा काही अडचण आली तर आपल्याला त्याच्यावरती Video अपलोड करता यावेत. लोकनीती ह्या नावानं जानेवारी 2021ला मी एक चॅनल सुरू केलं होतं, पण त्याचा उपयोग फारसा कधी झाला नव्हता, कारण की नियमितपणे आम्ही Analyser न्यूजवरतीच Video करत होतो. मागच्या फेब्रुवारीपासून आम्ही Analyser Lokneeti ह्या नावानं ते जुनं चॅनल रिवाईज केलं आणि त्या सगळ्याला आता 1.5 वर्ष झाले आणि आपण सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने त्याला प्रतिसाद दिला आणि त्याचे 40,000 सबस्क्रायबर आज पूर्ण झाले, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. दुसरी एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे. जसं Analyser News ह्याच्यामध्ये चालू घडामोडींवरती चटपटीत अशा विषयांवरती Video केलेले असतात, त्याचे व्ह्यूज लाखा लाखाच्या पुढे जातात. Sushil कुलकर्णीचे तर सगळ्यात जास्त जातात. अगदी माझे सुद्धा Video जे तुलनेनं लो प्रोफाईल असले तरी Analyser न्यूजवरती जास्त चांगले चालतात. ह्या तुलनेनं Analyser लोकनीतीवरचे जे विषय आहेत किंवा त्याची सगळी मांडणी आहे ही अतिशय शांत पद्धतीने ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये ते कासव म्हणजे शर्यतही नाही इथं खरं तर, शांतपणे कासव आपली एक ठरलेली वाटचाल करत आहे असा तो प्रकार आहे. काही विषय तर आम्ही जे चालणार नाहीत माहिती आहे, सण समारंभ आहेत, कारण की इकडं जी बोंब केली जाते, आपल्याकडचे काही दुटप्पी व्ह्युअर्स आहेत की जे एरवी बोंब करतात, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर का बोलत नाही, राजकारणावरतीच का बोलता, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत शिवाय तुमचं कसं निभत नाही वगैरे वगैरे, ते इतके डांबरट आहेत, जेव्हा दुसऱ्या विषयावरती Video केला तेव्हा ते व्ह्यूज देत नाही. मग आम्ही जाणीवपूर्वक असं ठरवलं की Analyser लोकनीतीवरती आपण असे काही विषय आवर्जून घेऊयात. लोकांनी पाहण्याचा, प्रतिसाद देण्याचा मुद्दाच नाही, फक्त आपलं सतसत विवेकबुद्धी जागी ठेवून एक चांगला विचार, महत्त्वाची एखादी गोष्ट तुमच्यासमोर मांडावी हा त्याच्या मागचा हेतू. त्याच्यानंतर आता 40,000 पूर्ण झालेत, ह्या पार्श्वभूमीवरती आम्ही 2 उपक्रम सुरू केलेले आहेत. नगर रचनाकार शौनक कुलकर्णी यांच्याशी गप्पा, त्याचे 4 भाग झालेत, 5वा भाग आता उद्या पडतो आहे. आणि दुसरा जो आम्ही सुरू केलेला होता, वारकरी सांप्रदायिक जयंत देशपांडे धानोरकर यांनी वारकरी संप्रदायाच्या बाबतीमध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये काही मांडणी करावी आणि त्यांच्याशी गप्पा माराव्यात, संवाद साधावा, त्याचे पण 2 भाग आता प्रसारित झालेले आहेत. पुढचा भाग येत्या बुधवारी पडेल.
अजूनही काही विषयावरती, विशेषतः अर्थशास्त्र, व्यापार, उद्योग ह्या विषयातले काही लोक, त्याच्यानंतर संगीत ह्या विषयातले काही तज्ज्ञ त्यांना बोलून आणि साहित्यविषयक असं जवळपास दर आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी किमान एक दुसरा Video आपल्याला टाकता यावा असा आमचा प्रयत्न आहे. दुसरी एक गोष्ट मला आवर्जून Analyser लोकनीतीच्या निमित्तानं तुम्हाला सांगायची, टीका करणारे टीका करत राहतात. मला जास्त कौतुक आहे की ते तुमच्यासारखे जे नियमितपणे पाहणारे जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये. मी स्वतः वैयक्तिक पातळीवरती जेव्हा सार्वजनिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये वावरतो एक कार्यकर्ता म्हणून, तेव्हा समोर 5-25 लोक आहेत का किंवा 3.5-4 लाख लोक आहेत का, ह्या दोन्ही अनुभव मला स्वतःला वैयक्तिक पातळीवरती आहे. शरद जोशींच्या अमृत महोत्सवानिमित्त शेगावला जो प्रचंड सुंदर मोठा मेळावा झाला होता 10 डिसेंबर 2010ला, आणि त्यावेळेस समोर प्रचंड असा 3.5-4 लाखाचा जमाव होता आणि त्याही कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, त्याचं सगळी आखणी मी स्वतःच करत होतो. आणि त्याच्यानंतर त्याच काळामध्ये आम्ही एक काय संडे क्लब ह्या नावानं स्वर्गीय श्याम देशपांडे हे आमचे ग्रंथ व्यावसायिक ग्रंथप्रेमी जे स्नेही मित्र होते, ते हयात असताना एक दोन नाही तब्बल 8-9 वर्ष एक छोटासा संडे क्लब नावाचा उपक्रम चालवायचा. आणि तेव्हा त्याला दोन आकडी पण संख्या फारशी नसायची, 8 9 7 8 10 8 9 8 9 असे लोक असायचे. म्हणजे हाही अनुभव आहे आणि तोही अनुभव आहे, किंवा एक तर अतिशय फार वेगळा अनुभव मी तुम्हाला आवर्जून आजच्या या निमित्तानं शेअर करतो. माध्यमं पण कशा पद्धतीने त्या काळामध्ये काम करायचे. 2000 सालची गोष्ट आहे. सेलूला शेतकऱ्यांचा एक मोठा मोर्चा होता. परभणी जिल्ह्यातल्या शेतकरी संघटनेचं सगळ्यांनी मिळून तो कार्यक्रम रेल्वे रोकोचा ठरवलेला होता आणि 4,500-5 हजाराचा जमाव रेल्वे स्टेशनला जमलेला आणि मोठं ते आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी आमच्या सगळ्यांना पकडून नेलं. ती पकडून नेलं म्हणजे ते एका खुल्या मैदानामध्ये किंवा कुठेतरी असं बसून ठेवतात काही वेळ आणि नंतर मग घोषित करतात सुटका झाली म्हणून. तिथले जे पोलीस अधीक्षक होते ते आमचे स्नेही होते, त्यांनी सगळ्यांना चहा पाजला, गप्पा वगैरे मारणं झाल्याच्या नंतर मी संध्याकाळी ते सगळं संपल्याच्या नंतर वापस आलो. परभणीला त्याच दिवशी संध्याकाळी आमचा एक शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम होता आणि जर माझी सुटका झाली नसती तर तुम्ही परस्पर हा कार्यक्रम करा असं म्हणून मी एक सोय पण करून दिली होती. सुरमणी दत्ता चौगुले संगीत अकादमी आम्ही चालवायचो. मी सकाळी 5,000च्या मोर्चामध्ये होतो. पोलिसांनी आम्हाला अटक केली. ते एक पूर्ण दिवस आमचा त्याच्यामध्ये गेला आणि संध्याकाळी मी जेव्हा वापस आलो तेव्हा त्या शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमात जेमतेम 80, 90, 100च्या आतलेच लोक होते. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात जेव्हा बातम्या आल्या तेव्हा त्या संगीत मोर्चा आमच्या जिथं 180 लोक होते फक्त, त्याच्या बातम्या 4-4 कॉलमी मोठ्या आल्या, ठळक याच्यामध्ये फोटो सगट आले. आणि जो 5,000चा मोर्चा आम्ही काढलेला होता त्याची कुठंच बातमी नाही, एका वर्तमानपत्रांनी छोटीशी एका कॉलमाची बातमी केलेली होती. हाही अनुभव मी स्वतः, म्हणजे मी काही तुम्हाला वेगळा अभ्यास करून सांगतोय असं नाही, जो त्याच्यातला जो माझा स्वतःचा प्रत्यक्ष अनुभव आहे तो सांगतो.
त्याच्यामुळे आम्ही एक धोरण Analyser लोकनीतीच्या बाबतीमध्ये असं ठरवलेलं आहे की जो लोक जैसा ओक धरता धरवेना तसं ते लोक ते गाढवावरही बसू देत नाहीत, पायी चालू देत नाहीत, अशी ती कथा आहे. तसं त्या पद्धतीनं आमच्या सतसत विवेकबुद्धीला जे विषय पटतील, जे महत्त्वाचे वाटतील, त्याला प्रतिसाद किती मिळतो हे बाजूला ठेवून पूर्णपणे असे विषय तुमच्यासमोर मांडावेत. तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला हे महत्त्वाचं वाटलं, आवश्यक वाटलं, तुम्ही स्वतः पहा, इतरांना सांगा, आवर्जून असे वेगळे विषय सुचवा. ह्याच्यामधले आम्ही नेहमीच राजकीय विषय घेतो असे नाही, बाकीच्या बरोबर राजकीय विषय घेतो हे ठीक आहे, पण प्रामुख्याने त्याच्याही बाबतीमधली कुठली भडक मांडणी आम्ही करत नाही. वस्तुस्थिती जी आहे त्या पद्धतीनं समोर तुमच्या ते विषय ठेवावेत असं सरळ साधं धोरण. तुकाराम महाराजांचं फार सुंदर असा अभंग आहे, सत्य आम्हा मनी न हो गाबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. हे ज्या पद्धतीनं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमत. बहुमताला मानलं नाही म्हणजे जास्त, म्हणजे सगळंच्या सगळं पूर्णपणे लोकमत एकीकडे आणि आपण वेगळे अशा अर्थाने नाही येते. बहुतांश जण एक म्हणतात, पण जर मला एखादं सत्य पटलेलं असेल तर ते मी ते मांडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळी मतमतांतरं असताना, बहुमतं असताना, बहु एकूण संख्येनं बहु आणि मतं असताना आपल्याला जे पटेल, आपल्या सत्सत विवेकबुद्धीला पटेल ते मांडायचं, असं सरळ साधं धोरण आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना ज्यांनी अतिशय चिवटपणे, अतिशय साक्षेपीपणे आमच्या सगळ्या ह्या उपक्रमाला गेल्या 1.5 वर्षापासून साथ दिली आणि 40,000 हा एक खूप मोठा आकडा आहे. पुढेही अशीच साथ द्या. तुमच्या सूचना आम्हाला आवर्जून त्यांचं स्वागत आहे. सकारात्मक पातळीवरती ज्या ज्या केलेल्या सूचना असतील आम्ही त्यांचा सगळ्यांचा स्वीकार करतो. जातीय पातळीवरती विद्वेषानी द्वेषमूलक असं जे जे काही सांगितलेलं असतं त्याचा आम्ही रिपोर्ट करतो आणि ते सगळ्या कॉमेंट उडवल्या जातात. पण ज्यांनी कोणी सकारात्मक आणि विशुद्ध मनानं, विशुद्ध दृष्टिकोन हेतू समोर ठेवून सूचना केल्या त्या सगळ्या सूचनांचं मनपूर्वक स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. Analyser लोकनीतीला तुम्ही इतका मोठा प्रतिसाद दिला.